पुण्यात हेलिकॉप्टर अपघातात दोन कॅप्टनसह एका इंजिनियरचा आज दुर्दैवी मृत्यू झाला. खासदार Sunil Tatkare यांना घेण्यासाठी हे हेलिकॉप्टर मुंबईला जाणार होतं, मात्र त्यापूर्वीच दुर्घटना घडली. गेल्या दीड महिन्यात पुण्यामध्ये हा दुसरा हेलिकॉप्टर अपघात झालेला आहे. पाहूयात या रिपोर्टमध्ये. पुण्यामध्ये हेलिकॉप्टर कोसळलं, दोन कॅप्टनसह एका इंजिनियरचा मृत्यू. तटकरेंना घेण्यासाठी जाताना दुर्घटना. लोकसभेनंतर आता विधानसभेची धामधूम सुरू झाली. अशा वेळी राज्यभरात भिंगरीसारखा प्रचार करायचा असेल तर हेलिकॉप्टर शिवाय पर्याय नाही. मात्र हेलिकॉप्टरचा प्रवासही धोकादायक बनलाय. पुण्याजवळ बावधन परिसरात हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली. या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाला. या ठिकाणी एका टेकडीवर ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आहे. इथल्या हेलिपॅडवरून या हेलिकॉप्टरनं उड्डाण केलं. मात्र या डोंगराळ भागात धुकं होतं, त्यामुळे हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. खासदार Sunil Tatkare घेण्यासाठी हे हेलिकॉप्टर मुंबईला जाणार होतं, मात्र त्यापूर्वीच हा अपघात घडला. Sunil Tatkare मंगळवारी याच ट्विन इंजिन ऑगस्टा बनावटीच्या हेलिकॉप्टरनं पुणे परळी पुणे असा प्रवास केला होता. तटकरे पुन्हा याच हेलिकॉप्टरनं मुंबईतून रायगड जिल्ह्यातील सुतारवाडी इथं जाणार होते.
साधारण सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान हा अपघाताचा प्रकार घडलेला आहे. हेलिकॉप्टर या इथनं टेकअप केलं आणि काही सेकंदातच याच ठिकाणी अर्धा किलोमीटरवरती ते कोसळलं गेलं. त्या कोसळल्यामुळे त्यामध्ये दोन कॅप्टन, एक इंजिनियर हे मृत्युमुखी पडले. हे हे हेलिकॉप्टर साधारण एन सी पीचे अध्यक्ष महाराष्ट्राचे प्रदेशचे जयंत सॉरी Sunil Tatkare साहेब यांना घेण्यासाठी जुहू याच ठिकाणी चाललं होतं अशी आम्हाला काही माहिती मिळते.
कॅप्टन पिल्लई आणि कॅप्टन परमजीत सिंग अशी मृत वैमानिकांची नावं आहेत. मृत अभियंत्याचं नाव प्रीतम भारद्वाज असं आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा अपघात झाल्यामुळे नेत्यांचं टेन्शन वाढलंय.
ते हेलिकॉप्टर या वातावरणामध्ये जिथं पाऊस आहे आणि खास करून लोणावळा या भागामध्ये एक व्हॅक्यूम तयार होतो आणि त्या व्हॅक्यूममध्ये वादा वातावरण जर खराब असेल तर ते ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये हेलिकॉप्टर इथं वापरू नये असं मला तरी वाटतं. आणि याच्यात जर वेदरची तिथं त्यांनी एक वेदर खराब आहे असं सांगितलं असेल तर अशा वातावरणामध्ये हेलिकॉप्टर वापरलं गेलं नाही असं वा- पाहिजे असं मला वाटतं.
खरं तर ही घटना अत्यंत दुःखदायी आहे, वेदना देणारी आहे आणि आता खरं तर निवडणुकीची धामधूम आचारसंहिता लागल्यानंतर सुरू होणार आहे आणि आचारसंहिता देखील काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे. तर असे प्रवास करणारे अनेक नेते हे राज्यामध्ये असतील, त्यामुळं या कुठल्याही त्याचा अपघात कुठल्याही हेलिकॉप्टरचा होऊ नये त्याची कंपनीने काय काळजी घ्यावी, त्याचं काय नियोजन असलं पाहिजे, याचं देखील खरं तर आता शासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं किंवा उड्डाण मंत्रालयाकडनं हे याच्यावरती खरं तर उपाययोजना राबवणं गरजेचं आहे.
हेलिकॉप्टर अपघाताची कारणं पाहूया. देशात चाळीस टक्के हेलिकॉप्टर अपघात पायलटच्या चुकांमुळे, एकोणीस टक्के हेलिकॉप्टर अपघात प्रतिकूल हवामानामुळे, नऊ टक्के अपघात दुर्गम भागातील डोंगराळ प्रदेशातील युटिलिटी केबल्समुळे. युटिलिटी केबल्स असणाऱ्या भागात सावधानतेचा इशारा देणाऱ्या यंत्रणांचा अभाव, उड्डाण परवाना आणि प्रशिक्षण निकष पाळले जात नसल्याचं उघड. पुणे जिल्ह्यातील पौड भागात चोवीस ऑगस्ट रोजी एका डोंगराजवळ हेलिकॉप्टरचा अपघात झाला होता. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नव्हती. आता निवडणुकीच्या प्रचारासाठी नेते मोठ्या प्रमाणावर हेलिकॉप्टरचा वापर करणार. आता या दुर्घटनेमुळे नेत्यांचं टेन्शन वाढलंय एवढं मात्र नक्की. त्यामुळे सुरक्षेबाबत खबरदारी घेणं गरजेचं आहे. Bureau report, Saam T V news.